तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या या अ, नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दिवाळी चालू आहे, दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. I hope सगळे इन्व्हेस्टमेंट आणि बाकी जर्नी एकदम व्यवस्थित चालू आहे. तर मित्रांनो, एक मुहूर्त ट्रेडिंग म्हणून एक कन्सेप्ट तुम्ही ऐकले असेल आणि मुहूर्त ट्रेडिंग नक्की काय आहे? तर अ, जसे प्रत्येक एक बिझनेस असतो, एक प्रत्येक एक बिझनेस असतो की ज्याच्यामध्ये त्या त्या गोष्टींसाठी त्याने त्याला डेडिकेटेड केलेलं असतं. तर असंच ह्याला मागच्या साडेतीनशे वर्षांपूर्वीपासूनची हिस्ट्री आहे. तर हे एका मुहूर्तला एक शेअरचं जे ट्रेडिंग ते केलं जातं मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये असे एक काही एक शगुन म्हणून एक ॲज अ इन्व्हेस्टमेंट, पण ती एक नॉमिनल इन्व्हेस्टमेंट, एक चांगल्या बिझनेसची सुरुवात आपण त्या ठिकाणी आज करत असतो. तर आपल्या Wealth With Data परिवाराकडून आपल्याला सर्वप्रथम दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी तुम्हाला काही असे स्टॉक्स देणार आहे जे लॉंग रनसाठी तुम्हाला कामाला येणार आहेत. ठीक आहे, तर लॉंग रनसाठी एक मुहूर्त ट्रेडिंग म्हणून आपण काही स्टॉक आपण आज डिस्कस करणार आहे आणि ते लॉंग रनसाठी आपण ॲक्युमुलेट करणार आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी पहिला जो स्टॉक्स आहे तो आहे car trade tech technologies. Actually twenty four cars cars twenty four ऐकलं असेल तुम्ही. तर ही एक टेक्नॉलॉजी कंपनी आहे. तर ह्या कार ज्या जुन्या कार असतात त्याचं खरेदी विक्री करण्याचं काम करते. जसं स्पिनी आहे तसं हे त्यांचं एक कॉम्पिटिटर आहे कार्स ट्वेंटी फोर आणि लिस्टेड कंपनी आहे. तर प्रॉफिट जे आहे ते कंटिन्युअस ग्रोईंग आहे, टेक्नॉलॉजी जबरदस्त आहे आणि ट्रस्ट आहे. मोठा ब्रँड झालेला आहे आता. वेगळे वेगळे छोटे छोटे जे ब्रँड आहे त्याच्या थ्रू पण ते हे करतात. ओलाचं पण ॲक्विजिशन केलेलं आहे. तर मी sorry O L X O L एक्सचं पण थोडंसं पार्ट यांच्याकडे आहे. तर हे एक बेसिकली टेक्नॉलॉजी कंपनी आहे आणि चांगल्या प्रकारे मधलं मार्जिन ठेवून हे काम करतात. तर year on year basis, quarter on quarter basis चांगली काम करते. दुसरी कंपनी आहे मित्रांनो, थोडीशी स्ट्रगलिंग आहे फायनान्शियलवर पण पण पोटेन्शियल ह्यूज आहे, कारण त्याचा पियर कॉम्पिटिटर जो आहे ना तो आता एकदम जायंट झालेला आहे. तर दुसरा जो स्पेस मिळतो ना तो मिळतो स्विगीला. तर फूड डिलिव्हरीमधली ही कंपनी आहे. अजूनही बरेचसे छोटे छोटे ॲक्विजिशन करत चालली आहे आणि ओव्हरऑल जे आहे तर ट्रस्ट थोडासा वाढत चालला आहे. तर एक दुसरी कंपनी आहे स्विगी. स्विगीला थोडं थोडं ॲक् ॲक्युमुलेट आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, तर ही दिवाळीसाठीच्या ज्या पीक देतोय मी त्या त्या ठिकाणी आपण डिस्कस करतोय. तिसरा स्टॉक आहे नुवामा. ठीक आहे, तर हा नुवामा जो स्टॉक आहे तो आहे फायनान्शियल रिलेटेड. जे F I Is F I Is वगैरे असतात त्यांचं रजिस्ट्रेशन, त्यांचं ब्रोकिंग कोण बघतं, तर ह्या अशा कंपन्या बघतात. मग मध्ये थोडे क्रायसिस झाले होते जेन स्ट्रीट आणि त्याच्या रिलेटेड. नुवामा हे तुम्हाला लॉंग रनमध्ये ॲक्वायर करायचं आहे. ते बेसिकली जे फायनान्स, बँक आणि बाकी गोष्टी जातो, तर आपण हे एक इन्व्हेस्टमेंट बेट त्या ठिकाणी घेऊ शकतो.
त्याला अजून तुम्हाला और पाहिजे तर आनंद राठी इन्व्हेस्टमेंट आहे, त्या कंपनीत तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्यानंतरून बी एस सी, बी एस सीमध्ये तुम्ही थोडेसे इन्व्हेस्टमेंट वाढवू शकता. बी एस सी ऑलरेडी तुमच्याकडे असणार आहे, कारण लास्ट इयरला आपण तो डिस्कस केलेला. B S C Mazagon Dock already असतील, त्याचं अक्युमुलेशन तुम्ही चालू ठेवा. फ्रेश जे स्टॉक ॲड करायचे ते आहेत नुवामा, त्यानंतरून आनंद राठी, कार ट्रेड टेक, त्यानंतर स्विगी. ठीक आहे. तर हे स्टॉक झाल्यानंतरून ॲटो कंपोनंटमधला एक पार्ट येतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही दोन स्टॉकपैकी कुठलाही ॲड करू शकता किंवा दोन्ही ॲड केले, थोडं थोडं अक्युमुलेशन चालू ठेवलं तर it's okay. पहिला स्टॉक्स आहे N D R auto. Okay, N D R auto हे ॲटो कंपोनंट बनवणारी कंपनी आहे, तिला तुम्ही हळूहळू ॲक्वायर करू शकता. त्याच्यानंतरून ॲटो सेक्टरमधलाच दुसरा स्टॉक अजून कम्पॅरिझन करायचं म्हटलं तर तुम्ही हुंदाईला प्रेफर करू शकता. हुंदाई एक प्रॉमिनंट प्लेअर आहे, मारुतीचा ऑर आहे. ठीक आहे. बाकी कंपन्यांचं म्हणाल तर त्यांचं मार्केट सेगमेंट वेगळं आहे. महिंद्रा अँड महिंद्रा चांगलं PROFITABLE आहे, पण महिंद्रा अँड महिंद्राच्या कम्पॅरिझन मत केलं कस्टमर ग्रुप वाईज तर महिंद्रा अँड महिंद्राचा वेगळा सेगमेंट आहे आणि हुंदाईचा आणि मारुतीचा एकच सेगमेंट आहे. तर आता मारुतीला ऑर लोकांना शोधायचं आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही हुंदाईकडे जाऊ शकता. ठीक आहे. ह्याच्यानंतरून काही स्पेशालिटी कंपनीज येतात, जसं काही स्पेशालिटी केमिकलसाठी कंपनी आहे, तर एक आशापुरा माइनकेम नावाची कंपनी आहे. तर ह्याच्यात परस तुम्हाला ॲड करायचं आहे, पण फार हेवी पर्सेंटेजमध्ये तुम्हाला तो नाही ठेवायचा आहे. ठीक आहे. हेवी पर्सेंटेजमध्ये नका ठेवू, कारण ऑलरेडी त्याची ग्रोथ बऱ्यापैकी होत चाललेली आहे. तर आशापुरा माइनकेम तीनशे ऐंशी रुपयाला रिकमेंड केला होता, आता तो सहा सहाशे सत्तरच्या आसपास ट्रेड करतोय. तर लॉंग रनची जर्नी आहे मित्रांनो, हळूहळू तुम्ही ॲक्युमुलेट त्या ठिकाणी करू शकता. ठीक आहे. अजून बरीचशी लिस्ट आहे, ही कम्प्लीट लिस्ट आणि कम्प्लीट स्टॉक्स, जे असे स्टॉक्स जे दीड हजार, दोन हजार, पाच हजार, साडेचार हजार पर्सेंट वाढतात ॲन्युअल बेसिसवर, त्यांची काय ग्रोथ स्टोरी आहे, ते काय येतात, कुठून येतात, हे तुम्हाला शिकायचं असेल तर डिटेल्स आहेत पिन कमेंटमध्ये, नक्की जॉईन करा. आणि ही लॉंग रनची जर्नी अशीच आहे करा. तर स पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा आणि मुहूर्त ट्रेडिंगचे जे स्टॉक्स आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी ॲड करून बाकीच्या गोष्टी सुखकर करा. Thank you मित्रांनो.